अध्यक्ष महोदय, इथं विभागाबद्दल बोलत असताना सहकार व पणन विभागाबद्दल बोलायचं झालं तर अध्यक्ष महोदय, सगळ्यांची मागणी आहे की कर्जमाफी व्हावी. त्यामुळे मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो की अजूनपर्यंत अधिवेशन तिथं चालू आहे, त्यामुळे पंचवीस हजार कोटीच्या आसपासचा खर्च अध्यक्ष महोदय येईल. त्यामुळे कर्जमाफी या संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची अध्यक्ष महोदय इच्छा आहे आणि मागणी सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, तसं दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही त्या काळच्या सरकारने आणली होती, पण त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोकांना पैसे मिळाले, थोडा उशीर झाला पण मिळाले, पण दहा ते अकरा टक्के लोकांचे पैसे अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय तिथं राहिलेले आहेत. आम्ही अनेक वेळा हा मुद्दा मांडला, मी असेल सर्व आमदार महोदयांनी हा मुद्दा त्या ठिकाणी मांडल्यानंतर सरकारने त्याच्यावर विचार करायला सुरुवात केली. अध्यक्ष महोदय, सतरा पासून आतापर्यंत तुम्ही बघितलं सतरा ते सात ते आठ वर्ष झाली, साडेसहा लाख लोक शेतकरी या योजनेपासून वंचित आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या संदर्भातली बैठक घेतली, कारण आम्ही सगळ्यांनी आवाज उठवला होता, शेतकऱ्यांची सुद्धा मागणी होती. बैठक झाली, असं कळतंय निर्णय झाला की यांना आपल्याला मदत करायची, पण अध्यक्ष महोदय अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे देणं हे महत्वाचं आहे. आणि ज्या लोकांनी रेग्युलर कर्ज भरलेले आहेत त्यांचा सुद्धा मोठा निधी हा सरकारकडनं अजून देय बाकी आहे, तो सुद्धा निधी तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय दिला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही योजना कशासाठी असते की शेतकऱ्याला तिथं सरकारकडनं एक मदत व्याजामध्ये व्हावी. चांगली गोष्ट आहे, चांगली योजना आहे. दोन हजार बावीस तेवीस ला पाचशे बत्तीस कोटीची तरतूद झाली आणि खर्च किती झाला तर चारशे तीस कोटी झाला. तेवीस चोवीस मध्ये चारशे साठ कोटीची तरतूद, खर्च केवळ तीनशे अडुसष्ट कोटी झाला. चोवीस पंचवीस मध्ये तीनशे कोटीची तरतूद आणि खर्च ब्याऐंशी कोटी. अध्यक्ष महोदय, या योजनेच्या अंतर्गत आपला प्रयत्न असतो, सरकारचा प्रयत्न असतो की शेतकऱ्याला त्या ठिकाणी कुठेतरी मदत व्हावी, पण दुर्दैव असं की तिथं तरतूद केली जाते पण खर्च अध्यक्ष महोदय काहीच होत नाही. मग कुठेतरी जाहीर करावं की आम्हाला शेतकऱ्याला मदत करायची नाही, फक्त आम्हाला जाहीर करायचं, त्याच्यावर कुठेतरी राजकारण करायचं, मतं मागायचं, विषय संपवायचा. अध्यक्ष महोदय, आपण जर तिथं तरतूद करत असू तर त्याला निधी सुद्धा दिला गेला पाहिजे, खर्च झाला पाहिजे आणि शेवटच्या घटकापर्यंत मदत झाली पाहिजे अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. गाव तिथे गोडाऊन योजना याच्यामध्ये काही प्रमाणात दुर्लक्ष केलं जाते अध्यक्ष महोदय, त्या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत.